नमस्कार. महाराष्ट्रासारख्या श्रीमंत आणि राजनैतिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाच्या राज्याला स्वतःच्या ताब्यात ठेवण्यासाठी भाजपने आतापर्यंत काय काय केले आणि पुढे काय काय करू शकतो हे आज बघूया. एक खेळी भाजप ऑलरेडी खेळून चुकला आहे आणि दुसऱ्याची तयारी करून त्यांनी ठेवली आहे. गेल्या 5 वर्षात महाराष्ट्रात जो सत्ता संघर्षाच्या नावावरती तमाशा सुरू होता तो अख्ख्या भारताने बघितला. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजप शिवसेना युतीला स्पष्ट बहुमत मिळाले होते, पण मुख्यमंत्री पदावरून युतीमध्ये वादाची ठिणगी पडली आणि शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेने महाविकास आघाडीची स्थापना केली. पण सत्तेवर आपला दावा सांगण्याआधीच भाजपने अजित पवारांना ईडीच्या भीतीने आपल्या सोबत येण्यास भाग पाडले आणि तत्कालीन राज्यपालांनी सर्व घटनात्मक नियम बाजूला ठेवून भाजप आणि अजित पवार गटाला सरकार स्थापनेसाठी पहाटे पहाटे फोन करून निमंत्रण केले आणि सरकार स्थापन झाले. आणि मग सरकार स्थापन होताच अजित पवार यांच्यावरील सर्व खटले बंद करण्यात आले. त्यावेळीही त्यांना सभागृहात बहुमत सिद्ध करण्यासाठी राज्यपालांकडून सुमारे 1 महिन्याची मुदत देण्यात आली होती. पण महाविकास आघाडी या विरोधात न्यायालयात गेली आणि बहुमत सिद्ध न करता भाजपचे सरकार पडले आणि उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री बनवून महाविकास आघाडी राज्यात सत्तेवर आली. त्याचबरोबर अजित पवारही स्वगृही परतले आणि उपमुख्यमंत्री म्हणून या सरकारमध्ये देखील सामील झाले. पण सत्तेपासून दूर राहील तो भाजप कसला. पुढची 2 वर्ष केंद्राच्या दबावामुळे पडद्यामागे सर्व प्रकारचे डावपेच खेळल्या गेले आणि मग जून 2022 मध्ये भाजपने शिवसेनेच्या एकनाथ शिंदे यांच्यासह 40हून अधिक आमदारांना मोठ्या प्रमाणात पैसे देऊन विकत घेतले आणि ईडी आणि सीबीआयच्या भीतीने एकनाथ शिंदे महाविकास आघाडी सरकारमधून बाहेर पडले आणि उद्धव ठाकरेंचे सरकार अल्पमतात आले. आणि मग 30 जून 2022 रोजी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करून भाजप पुन्हा सत्तेवर आला. पण खेळ अजूनही संपला नव्हता. सुमारे वर्षभरानंतर भाजपने पुन्हा एकदा शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस फोडून अजित पवार यांचा या सरकारमध्ये समावेश करून त्यांना मुख्यमंत्री केले आणि त्यांच्यासह 40हून अधिक आमदारांना सरकारमध्ये सामावून घेतले. खरं म्हणजे याची काहीही गरज नव्हती, कारण अजित पवार यांच्या पक्षाशिवायही शिंदे फडणवीस यांचे महायुतीचे सरकार बहुमतात होते. यामागचे संपूर्ण घटनाक्रम बघितले तर भाजप सत्तेत राहण्यासाठी काय काय करू शकते हे लक्षात येईल. ज्या दिवशी एकनाथ शिंदे यांच्यासह शिवसेनेचे पहिले 16 आमदार बाहेर पडल्याची बातमी आली, त्याचवेळी उद्धव ठाकरेंनी शिवसेना पक्षाच्या अध्यक्ष या नात्याने महाराष्ट्र विधानसभा अध्यक्षांना या 16 आमदारांना अपात्र घोषित करण्याची सूचना केली. त्यावेळी शिवसेनेकडे एकूण 55 आमदार होते आणि पक्षांतर विरोधी कायदा टाळण्यासाठी 37 आमदार जाणे आवश्यक होते. पण सुरुवातीला केवळ 16 आमदार सरकारमधून बाहेर पडले होते. त्यामुळे शिवसेनेने त्या 16 आमदारांवरती पक्षांतर विरोधी कायद्यांतर्गत कारवाई करण्याची मागणी केली. मात्र विधानसभा अध्यक्षांनी कोणतीही कारवाई केली नाही.
आणि उद्धव ठाकरेंच्या सरकारला बहुमत सिद्ध करण्यासाठी सूचित करण्यात आले. याच दरम्यान शिवसेनेच्या अन्य आमदारांना भाजपकडून सर्व प्रकारच्या ऑफर आणि मग धमक्या आल्याने शिवसेनेने याविरोधात न्यायपालिका गाठली आणि बहुमत सिद्ध न करता उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिला आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीची सरकार पुन्हा महाराष्ट्रात आली. पक्षांतर विरोधी कायद्यांतर्गत 16 आमदारांची अपात्रता अद्याप प्रलंबित असल्याने राज्यपालांनी कोणाच्या सांगण्यावरून एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांना सरकार स्थापनेसाठी आमंत्रित केले हे जनतेला उघड होते. एवढंच नाही तर एकनाथ शिंदे यांनी त्यांची किंवा त्यांचा जो गट आहे हाच खरा शिवसेना पक्ष असल्याचा दावा मांडला आणि तोही राज्यपालांनी कोणतीही घटनात्मक चौकशी न करता मान्य केला. या निर्णयाविरोधात राज्य निवडणूक आयोगाकडे तक्रार करण्यात आली आणि त्या 16 आमदारांच्या अपात्रतेचे प्रकरण न्यायालयात प्रलंबित असताना राज्य निवडणूक आयोगाने देखील एकनाथ शिंदे यांचा दावा मान्य करून शिवसेना आणि त्यांचे निवडणूक चिन्ह हे शिंदे गटाला बहाल केले. पण खरा खेळ अजूनही बाकी होता. या सगळ्या घडामोडी होऊन जवळपास वर्षभरानंतर मे 2023 रोजी सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला, ज्यात सुप्रीम कोर्टाने काही गोष्टी अगदी स्पष्ट केल्या आणि एकनाथ शिंदे यांचे सरकार कसे असंवैधानिक आहे हे स्पष्ट केले. एकनाथ शिंदे यांच्या वतीने भरत गोगावले यांची शिवसेनेच्या प्रतोदपदी किंवा व्हीपपदी नियुक्ती घटनाबाह्य होती हे देखील न्यायालयाने स्पष्ट केले, कारण ज्यावेळी ते 16 आमदार वेगळे झाले त्यावेळी उद्धव ठाकरे हे शिवसेनेचे अध्यक्ष होते असे न्यायालयाने आपल्या निर्णयात म्हटले. आणि त्यावेळी ठाकरेंनी नियुक्त केलेला प्रतोद हाच अधिकृत प्रतोद होता आणि त्याचा आदेश पक्षाला लागू राहील असेही सर्वोच्च न्यायालयाने म्हटले. आणि उद्धव ठाकरेंना बहुमत सिद्ध करण्यासाठी दिलेले निर्देश हे देखील घटनाबाह्य असल्याचे आपल्या निर्णयामध्ये नोंदले. त्याचवेळी एकनाथ शिंदे गटाला खरा शिवसेना पक्ष म्हणून मान्यता देण्याच्या राज्य निवडणूक आयोगाच्या निर्णयावरती देखील सर्वोच्च न्यायालयाने आक्षेप घेतला. केवळ विधानसभेचा संसदीय दल म्हणजे राजकीय पक्ष नाही असं न्यायालयाने म्हटले, परंतु निवडणूक आयोगाने पक्ष कार्यकारिणीपेक्षा संसदीय दलाला अधिक महत्त्व देत शिंदे यांना पक्ष आणि पक्षाच्या चिन्हावर बहाल केले, जे चुकीचे आहे असाही निर्णय दिला आणि विधानसभा अध्यक्षांना याच निर्णयाच्या चौकटीत राहून आपला निर्णय देण्याचे निर्देश दिले. पण केंद्रात बसलेल्या मोदी सरकारचा हात आपल्या डोक्यावरती असल्याने विधानसभा अध्यक्षांनी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून एकनाथ शिंदे यांच्या बाजूने निर्णय दिला आणि गेली 2 वर्ष हे असंवैधानिक सरकार महाराष्ट्रात बसले आहे. उद्धव ठाकरे आणि शरद पवार गटाच्या याचिका अजूनही कोर्टात प्रलंबित आहेत, पण आता त्याला काहीही अर्थ नाही, कारण तो निर्णय येण्यापूर्वीच 23 तारखेला महाराष्ट्रात नवीन सरकार येणार हे आता स्पष्ट झाले आहे. पण भाजपला आपल्या विजयाबाबत अजूनही साशंकता आहे आणि म्हणूनच त्यांनी इथल्या निवडणुका शक्य तितका उशिरा जाहीर केल्या. त्यामुळे मतदान आणि त्यानंतरच्या मतमोजणीची तारीख या मागची युक्ती समजून घेणे आवश्यक.
20 तारखेला महाराष्ट्रात मतदान असून 23 तारखेला मतमोजणी होणार आहे आणि महाराष्ट्र विधानसभेचा कार्यकाळ 26 तारखेला संपत आहे. आणि कायद्याप्रमाणे जर तोपर्यंत म्हणजे 26 तारखेपर्यंत नवीन सरकार सत्तेवर आले नाही तर विधानसभा बरखास्त करून राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्याचा अधिकार राज्यपालांच्या हाती येईल. भाजपच्या महायुतीला जर येनकेन प्रकारे या निवडणुकीत बहुमत मिळाले तर मग प्रश्नच मिटला, पण त्याची शक्यता फारच कमी सध्या तरी दिसत आहे. आणि अशा परिस्थितीत जर महाविकास आघाडीला बहुमत मिळाले तरी महाविकास आघाडीची सत्ता लगेच पुढील 2 दिवसात म्हणजे 26 तारखेपर्यंत स्थापन होईल याची देखील शक्यता अत्यंत कमी आहे. आणि याला कारण आहे ते आघाडीमधील मुख्यमंत्री पदावरून असणारा वाद. ठाकरे गटाचे म्हणणे होते की आघाडीने उद्धव ठाकरे यांची मुख्यमंत्रीपदी घोषणा करावी, पण तसे नाही झाले. आणि पृथ्वीराज चव्हाण असोत किंवा काँग्रेसचे इतर नेते असोत, त्यांनी वारंवार स्पष्ट केले आहे की ज्या पक्षाच्या सर्वाधिक जागा राहतील त्या पक्षाचा मुख्यमंत्री राहील आणि निकालानंतर सर्व पक्ष मिळून हा निर्णय घेतील. आणि या निवडणुकीच्या निकालानंतर तिन्ही पक्षांच्या जागांच्या संख्येत समजा 5-10 जागांचाच फरक पडला तर एकमत होण्यास बराच वेळ लागेल. आणि भाजपने निवडणूक आयोगाला हाताशी धरून निवडणुकीच्या तारखा ठरवताना नेमकी हीच काळजी घेतली की या प्रमुख नेत्यांना चर्चेसाठी फारसा वेळ मिळू नये. 26 तारखेपर्यंत या प्रकरणावर तोडगा न निघाल्यास राष्ट्रपती राजवट लागू होईल, म्हणजे इनडायरेक्टली संपूर्ण सत्ता भाजपच्या हातात जाईल आणि मग भाजपला परत एकदा पैसा, ईडी आणि सीबीआयच्या माध्यमातून काहीही करणे अवघड नाही. मग अपक्ष आमदार विकत घेता येतात, पक्ष फोडता येतात किंवा संपूर्ण पक्षच तुमच्या बाजूने ओढला जाऊ शकतो. भाजपच्या युतीतही मोठे मतभेद आहेत, पण ते समोर येऊ दिले जात नाहीत. भाजपसाठी सत्ता हेच एकमेव ध्येय. सत्ता मिळवण्यासाठी त्यांच्या दृष्टीने अनैतिक काहीही नाही. याआधीही त्यांनी अनेक राज्यांमध्ये असेच केले आणि गरज पडल्यास भाजप पुन्हा तेच करेल यात शंका नाही. 23 तारखेला सर्व काही स्पष्ट होईलच, तोपर्यंत वाट बघूया. नमस्कार, जय हिंद.